आ
आई कया चपेट कया.
लाईक करू आणि सबस्क्राईब करू कोणाला.
मी कशी दिसत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की म्हणजे नक्कीच सांगा. आणि मी ब्लॉगमध्ये याच्यासाठी नाही आहे कारण की मध्यंतरी एक आंटी होती, त्यांनी मला काहीतरी म्हणजे मला माहीत नाही कोण आहे तर त्यांनी काहीतरी म्हटलं होतं म्हणून मम्माने मला घेतलं.
छोटा शिवबा कसा दिसत आहे आणि आमची जिजाऊ आणि स्वराचे डान्स शिवमुद्रा. त्याच्यानंतर स्वराला मी व्हिडिओमध्ये का घेत नाही हे स्वतः स्वराने सुद्धा आज व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. परंतु ह्या ज्या आठवणी आहे ना ह्या मोबाईलमधून डिलीट होऊ शकतात, त्याच्यामुळे मी चॅनलवर टाकून ठेवल्या आहे आहे जेणेकरून ती पाहणार मोठी झाल्यावर.
आस्ते कदम. छत्रपती शिवाजी महाराज पधार रहे है. आस्ते कदम. स्वागत करा महाराजांचं. आई, आस्ते कदम पाहि ना पहिले.
अशी आमची सकाळ झाली होती सुरू, शिवसकाळ.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित सुवर्णरत्न श्रीपती शस्त्रान शस्त्र वेष्टित सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमो पार्वतीपते हर हर महादेव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
स्वराज आता बघा तयारी करतोय. हा हॅलो कर, हॅलो.
श्यामला
हो हॅलो हॅलो स्वराज, तू कुठं चालला बाळा?
मी करतो.
छत्रपती शिवाजी महाराज बनून चालला तू?
हा छत्रपती
अच्छा म्हण छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
हे बघा, तर आता हा आम्ही घातलेला आहे ड्रेस, बघू शकता. आणि आता वरचं पण घालणार आहो आम्ही, त्याचे पप्पा त्याला घालणार घालून देणार आहेत. हे बघा, महाराजांची टोपी पण आणलेली आहे मस्तपैकी, त्याला शूज पण आणलेला आहे. तर आता सगळ्यात अगोदर स्वराज हे वेअर करणार आहे. पिलू पिलू ते पण ते पण आधी आधी अरे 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 टोपी नाही, आधी हे घालायचं बच्चू.
तो मी टोपी आला.
अरे पहिले ते घालायला लागते. ठेवा हे वर गणेशजी, हे वर ठेवा. सॉरी सॉरी, तुम्हाला त्रास झाला. अहो तो घेतो ना मग दहा वेळा, तुलेच घाला लागते ना राजा.
तर इथं आम्ही छोट्या शिवबाला घेतलेला आहे मेकअपसाठी, बघू शकता.
पर्यंत ओके.
इथे आले.
हा नाकाडी लावते, जाऊन घ्या मस्त पूर्ण. आता नाकाली लावते मी. अजून कुठं लावू बाळा?
इथे मला
कानाला. कानाला कान पण महाराज पण मेकअप नव्हते करत आपले छत्रपती महाराज मेकअप नव्हते करत बाळा.
छत्रपती.
छत्रपती शिवाजी.
तर मी जे कोणते प्रोडक्ट लावतो ना, तर स्वराजला सुद्धा मेकअपचा भरपूर असा शौक लाग झाल लागलेला आहे. आपण असं म्हणू शकत नाही फक्त स्त्रियाच वेड्या असतात मेकअपसाठी, पुरुषसुद्धा खूप वेडे असतात.
आडवी घ्या आडवी स्वराज, आता हे लावायचं ना तुला, वर बघ वर. हे ब्रश फिरव बरं तुझ्या तोंडावर थोडासा. हे इच्च इच्च बरोबर. डोळे बंद करा, डोळे बंद. डोळ्यावरचं पुसावं लागतं जवळून. डोळ्यावरचं पुसू का? अजून कुठं लावू सांग बरं.
इथे
हा इथं लावायचं.
इथे
हा हा तू सोड, मी लावते. डोळे बंद करा तुम्ही. वर बघा वर, असे झोपा तुम्ही. हा आता तुम्ही डोळे लावा. हे लावायचं मला. डोळे लावा तुम्ही.
मी आणतो.
नाही नाही तुम्ही नका लावू, मीच लावते.
तुम्ही यावं.
तुम्ही कुठं चालले हो?
नाही.
कार्यक्रमाला चालले का?
हा.
वाव, तुम्हाला तू बुटी छान आणली. कोणी आणला तुम्हाला ड्रेस?
तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने स्वराजला ड्रेस वगैरे वेअर करून दिलेला आहे आणि स्वराज कसा दिसतोय आणि तुम्हाला काय रिक्वेस्ट करतोय बघा.
अरे सफेद करा.
आ
आई करा, सफेद करा.
लाईक करू आणि सबस्क्राईब करू. कोणाला? तुला? मग म्हणून दाखव छत्रपती शिवाजी महाराज की.
जोयकी.
तुझे महाराज कुठे बेटा?
हे हवा.
अरे बापरे, तुझ्याजवळ तर छोटूशे महाराज आहे.
हे सोबत मला.
कोण आहे?
हे हवा.
वाव, सुंदर दिसत आहेत रे.
ते अंगुली.
ओके. आज ते कदम छत्रपती शिवाजी महाराज पधार रहे हैं. आज ते कदम. स्वागत करा महाराजांचं. आई, आज ते कदम पाहि ना पहिले.
पाहिलं करा फुलंही ना.
आज ते कदम.
हो माय, मस्त दिसून राहिला. बापरे, ते खाली कुंडल पाहिजे होते कानात.
कुंडल नाही तर काय आहे तर कसा दिसतोय रे आमचा स्वराज?
त्याला टिक्का कोण नाही लावला?
ते आई दे ना चंद्राचा को- टिक्का लावून त्याला चंद्रको. ते कुठे गेली? मला साडी ले- घालायची राहिली अजून.
गीताबाईच्या घरी ते जाऊन तिला.
अशा पद्धतीने दोघं जण तयार झालेले आहेत.
चला
कोटीची माताशी, कोटीची माताशी, उदार अंतःकरणाची रमाई झाली. D J Vinay. P M P. Ramai झाली स्फूर्ती ज्योती भीमराव आंबेडकरांची. रमाई झाली स्फूर्ती ज्योती भीमराव आंबेडकरांची. कोण महिला आम्ही जाणली दलित आपला बुद्धार्थ पोरगी कोण सांगे इतिहासाचा सिद्धांत. करणीचा तुळे मालिका, करणीचा तुळे मालिका, कोटी कोटी करांची. रमाई झाली स्फूर्ती ज्योती भीमराव आंबेडकरांची. रमाई झाली स्फूर्ती ज्योती भीमराव आंबेडकरांची. अशी तालुका पाहिला लागू लागला साळुंकी, अशी मला पंक्ती लावली अवघे जन हे बोलती, अंतरातली आत बोलकी, अंतरातली आत बोलकी, दलितांच्या उद्धाराची. रमाई झाली स्फूर्ती ज्योती भीमराव आंबेडकरांची. रमाई झाली स्फूर्ती ज्योती भीमराव आंबेडकरांची.
निराश समाज दुबळा.
नक्कीच सांगा. आणि हे आमचं म्हणजे काय म्हणतात फुले आंबेडकरचं गार्डन आहे. इथं आमचा प्रोग्राम असते.
हे बघा इथं.
आमचा स्वराज का शिवाजी बनला आहे.
तर स्वराचा मेकअप सुद्धा मीच केला होता आणि डायरेक्ट आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. आणि स्वराजचे दोन ते तीन डान्स होते, तुम्ही बघू शकता दोन ते तीन डान्स झाले. काही डान्समध्ये स्वराजसुद्धा होता, गोल गोल फिरत होता.
लढता लढता पडला पत्थर, तरी नाही धीरज सोडणार, तरी नाही धीरज सोडणार, साकर शिवबाचा होणार.
Mix by D J Ajay.
तर अशा पद्धतीने आमच्या इथं फुले आंबेडकर नगर इथं शिवजयंती, भीम जयंती, त्याच्यानंतर प्रत्येक रमाई जयंती असो की सावित्रीबाई फुले जयंती असो, विविधतेत एकता असणारा आमचा एरिया आहे आणि खूप छान असा एरिया आहे. प्रत्येक जयंतीला भरपूर उत्साह असतो. आणि स्वराज बघू शकता इथं कसा करतोय तो. तर मस्तपैकी सर्व मुलींनी मुलांनी इथं डा म्हणजे मुलींचे डान्स होते, मुलं नव्हतेच डा कोणत्याच डान्समध्ये, मुलींनीच भरपूर डान्स एन्जॉय केलेले आहेत. तुम्ही बघू शकता सहा ते सात डान्स होते. आणि डान्स झाल्यानंतर मग स्वराज स्वराजला मध्यभागी उभं कर करून एक दोन डान्समध्ये पण होता, परंतु स्वराज असा आहे की तो तिथं काही उभा राहत नव्हता, तो इकडल्या तिकडे फिरत होता. तर अशा पद्धतीने आमच्या एरियात डान्स झाला. तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. तर इथं सर्व डान्स वगैरे झाल्यानंतर थोडासा डी जे म्हणजे गाणे वगैरे लावण्यात आले होते. तर इथं जे मुलगा होता ज्यांनी मुलींना डान्स शिकवला होता तो स्वतः एक डान्सरच आहे. तर तोच प्रोग्राम अरेंज करत असतो इथले सर्व. तर तो सुद्धा या मुलींसोबत पुन्हा डान्स करत होता. मग मुलींसोबत सेल्फी फोटो वगैरे घेतले आणि नंतर आम्ही आलो घरी. कसा आहे डान्स नक्कीच सांगा.
हाय, आज मी कशी दिसत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि आमचं फुले आंबेडकर नगर आहे, म्हणजे तिथं चौदा एप्रिल साजरी होतेच. आणि व्यतिरिक्त म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त शिवजयंती, रमाबाई जयंती, जिजाऊ जयंती, र सावित्रीबाई फुले यांची जयंती सुद्धा साजरी होते आणि मी पण त्याच्यात पार्टिसिपेट केलेला आहे. तर आज मी कशी दिसत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की म्हणजे नक्कीच सांगा. आणि मी ब्लॉगमध्ये याच्यासाठी नाही आहे कारण की मध्यंतरी एक आंटी होती, त्यांनी मला काहीतरी म्हणजे मला माहीत नाही कोण आहे तर, त्यांनी काहीतरी म्हटलं होतं म्हणून मम्माने मला घेत नाही आणि मला पण जास्त इंटरेस्ट नाही आहे. आणि आजी मामासुद्धा बोलतात की तू जास्त येत नको जात जाऊ म्हणून. हां, आणि काय बोलतो तर तुम्ही तुम्हाला खूप एक्साइटमेंट आहे ना माझ्या नवोदयाची रिझल्टची, तर माझा नवोदयाचा रिझल्ट पुढच्या महिन्यात येणारच आहे. आणि तुम्ही सगळेजण प्रे करा की माझा रिझल्ट चांगला आला पाहिजे. आणि आज मी खरं खरं सांगतो बरं आमचा शिवबा आणि मी कशी दिसत आहे आणि माझा डान्स पण सुद्धा कसा झाला ते पण सांगजा. मी पूर्ण अशी साडी दाख लुगडं दाख म्हणजे मी साडीचंच लुगडं घातलेलं आहे, म्हणून दाखवते तुम्हाला. आणि मेकअप वगैरे सगळं माझ्या मम्मीनेच करून दिलेलं आहे मला.
हिचं काढल्याशिवाय ठेवता नाही येत ना, सगळी ज्वेलरी एका सगळं काढून ठेवावं लागतं.
आणि बाय बाय.